भारतीय संस्कृती, त्यातल्या त्यात आपल्या देशातला विवाह, त्यानंतरचं घराला येणारं घरपण, मुलींचे ठरणारे विवाह, या बाबतीतली भारतीय संस्कृती. चर्चा आहे की सध्या ही संस्कृती लयास चालली आहे आणि ही चर्चा पुढं जाऊन आता तर चर्चा अशी सुरू आहे की या विवाह संस्थेच्या बाबतीत, मुलींच्या वैवाहिक जीवनाच्या बाबतीत ही आपली भारतीय परंपरा, भारतीय संस्कृती जी लयास चालली आहे, जी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, त्याला जबाबदार महिलाच आहेत, अशी ही चर्चा जोरात सुरू आहे. जे काही समाजात दिसतं त्याचं प्रतिबिंब या वाक्यातून आपल्याला उमटलेलं दिसेल. भले महिला आयोग किंवा इतर काही महिलांना राग आला तरी चालेल, कारण पूर्वीच्या काळी जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होती त्या काळात कमावणारा एकच व्यक्ती असायचा. त्याचं कळत न कळत एक आदराचं स्थान असायचं. कुटुंबातला प्रत्येक सदस्य त्या व्यक्तीला सन्मान द्यायचा, ऐकायचा. सकाळच्या वेळेस घरामध्ये देवाऱ्यात दिवा लागला जायचा. तिन्ही सांजेला सुद्धा दिवे लावले जायचे. जी लहान लहान मंडळी आहेत कुटुंबात त्यांच्यावरती देवाधर्माचे संस्कार व्हायचे. संध्याकाळच्या वेळेस शुभंकरोती म्हणणं, देवाला नमन करणं, घरातल्या वरिष्ठांच्या पण पाया पडणं, आंघोळ झाल्यावर सकाळीसुद्धा वरिष्ठांच्या पाया पडणं, अशा काही गोष्टी आपल्याकडं होत होत्या, होत होत्या असंच म्हणावंसं लागतंय आणि ते सत्य आहे. आता ही महिलाच कारणीभूत आहे असे आपले संस्कार नष्ट करण्यासाठी असं जेव्हा आपण वक्तव्य करतो तेव्हा त्याची कारणमीमांसा पण दिली पाहिजे ना. जेव्हा आपल्या पूजनीय सावित्रीबाई फुलेंनी महिलांना शिक्षणाचे दरवाजे खोलले त्यानंतर महिला शिकू लागल्या. 1991 साली भारताला एक उमदं व्यक्तिमत्व स्वर्गीय राजीव गांधींच्या स्वरूपात पंतप्रधान म्हणून मिळालं. टेक्निकली, डिजिटली आपला भारत देश पुढं गेला पाहिजे, ही सुधारणा झाली पाहिजे.
असं पुढच्या 30-35 वर्षाचं व्हिजन घेऊनच राजीव गांधीजी पंतप्रधान झाले होते. त्या काळापासून कॉम्प्युटरचं शिक्षण हे वाढत गेलं आणि गेल्या 15 ते 18 वर्षामध्ये, 20 वर्ष पण म्हणू शकतो आपण, मुलीसुद्धा या कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये, ITच्या क्षेत्रामध्ये अग्रेसर झाल्या. BE होणं, MTech होणं, MS होणं या गोष्टी घडू लागल्या. आणि अर्थातच आपली मुलगी नोकरी करते याचा अभिमान वडिलांना तर असतोच, पण आईला जास्त अभिमान वाटू लागला. नॅचरली लाखामध्ये पगार घेणारी मुलगी, तिला वेळी अवेळी काम असतं म्हणून ती झोपते, सकाळी उशिरा उठते, देवाऱ्यापुढं ती जाऊ शकत नाही. जी काही संस्कृती आहे, जे काही लहानपणी शिकवलं होतं ते ती ॲडॉप्ट करू शकत नाही. बापाला या गोष्टींची खंत वाटते. बाप बोलू इच्छितो, पण ही आई नामक घरातली स्त्री, महिला त्या बापाचं तोंड बंद करते. अहो, आता मुलगी कमवायला लागली आहे. मग तिचं सकाळी उशिरा उठणं सुरू होतं. त्यानंतर मग घरात येणाऱ्यांना मान सन्मान द्यायचा असतो हेही ती विसरून जाते. कुणी आल्यानंतर समोर यायलासुद्धा तिला ती लोकं खालच्या थरातली वाटायला लागतात. Saturday Sunday foreign culture, 5 days week, खूप काम करायचं आणि 2 दिवस सुट्टी मस्त एन्जॉय करायची. या कल्चरमुळं मित्रांचं घरी येणं जाणं वाढतं. आपल्या मुलीचे मित्र, आईला अभिमान वाटतो, बापाला काळजी वाटायला लागते. नको ती संस्कृती आपल्या घरात डोकावते म्हणून बापाची रात्रीची झोप उडते आणि आईला या गोष्टीचाही अभिमान वाटतो. शनिवार रविवारी ही मुलगी गेली कुठे, कुठे होती, कुणीही विचारायला तयार नाही. बापाने विचारलं की आई त्याचं तोंड बंद करते. मला तुम्ही घरात कोंडून ठेवलत, आता मुलीला पण असंच करणार का? जमाना बदललाय, तिचं तिला कळतं, तिला जिथं जायचं तिथे जाऊ द्या, अडवू नका वगैरे वाक्यांची सरबत्ती आपल्या नवऱ्याच्या कानावर होऊ लागते.
मुलीच्या लग्नाचा विषय निघतो. मुलगी स्वतःचं पॅकेज आणि होणाऱ्या नवऱ्याचं पॅकेज याची तुलना करत एक एक स्थळ नाकारू लागते. इकडे वय वाढत जातं. म्हणजे घरामधल्या संस्कृतीपेक्षा पॅकेजला महत्त्व जास्त प्राप्त झालं असा जमाना आहे. आणि आईसुद्धा प्रॉबॅबल सासू सासऱ्यांचं राहणीमान काय आहे, त्यांच्या मुलाचं पॅकेज किती आहे, ते आपल्या लेवलचे आहेत की नाही, अशा पद्धतीचे प्रश्न विचारू लागते. ती हे पण विसरून जाते की तिच्या नवऱ्याचा सुद्धा लग्नाच्या वेळेस स्वतःचा ब्लॉक नव्हता. आणि मग ती मुलाचा कमीत कमी 3 BHKचा फ्लॅट हवा, दारात चारचाकी गाडी हवी, अशा नसत्या अपेक्षा बोलून दाखवत आपल्या मुलीची मैत्रीण म्हणून जगायला लागते. जुने दिवस, आपली भारतीय संस्कृती, सगळं सगळं काही विसरून ती जगायला लागते. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं की भारतीय संस्कृती लोप पावत चालली याच्यासाठी या मुलींच्या आया जबाबदार आहेत. या मुलींच्या आया त्या संसारामध्ये ढवळाढवळ करू लागल्यात आणि त्याचा परिणाम डायव्होर्सची संख्या वाढण्यात होतोय. आणि मग मित्रांचा गोतावळा माझा तसाच राहील, माझे मित्र माझ्या सासरच्या घरीसुद्धा येत राहतील, अशा काही कंडिशन्स सासू सासऱ्यांना घालून त्या घरातसुद्धा मित्रांचा गोंधळ माजवला जातो. त्या घराचं घर पण हरवलं जातं. स्वतःच्या घरातच आपल्या मुलाचे आईबाबा परक्यासारखे वावरू लागतात. त्यांची कुचंबणा व्हायला लागते. आपल्या सुनेचे मित्रमंडळ आलंय, चला आपण शेवटच्या खोलीत बसू. अडगळीच्या खोलीत त्यांची रवानगी होऊ लागली. पण हीच त्या मुलीची आई हा विचार करत नाहीये की आपल्या सुनेच्या आईवडिलांनी जर अशी ढवळाढवळ केली तर आपल्याला चालू शकेल का? येत नाहीये हा विचार. आणि याचाच परिणाम, याच महिलांच्या वागण्याच्या परिणामाने आज भारतीय संस्कृती लोप पावत चालली आहे. खूप कमी ठिकाणी ही संस्कृती शिल्लक आहे. खूप कमी ठिकाणी घरामध्ये घरासारखं वातावरण आहे. खूप कमी ठिकाणी सुनांना असं वाटतं की घरी कोणीतरी आलं गेलं पाहिजे, येणारा माणूस रिकाम्या पोटी या घरातून बाहेर नाही पडला पाहिजे, त्याला आपण काहीतरी बनवून करून खाऊ घातलं पाहिजे. पण बाहेरच्या ऑर्डर्स देण्यात पटाईत झालेल्या आणि माझी मुलगी बाहेरचं अन्न मागवते 2-5 मिनिटात ती ऑर्डर पुटअप करते, पुढच्या अर्ध्या तासात सगळं अन्न घरी हजर असतं. या गोष्टींचा अभिमान बाळगणाऱ्या आया, त्यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? त्यातून पुढं चाललाय समाज. माझी मुलगी एखाद्याबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहते याचासुद्धा पोकळ अभिमान बाळगणारे पालक मी जेव्हा बघतो तेव्हा आतल्याआत खूप हसू येतं मला. मग संसार टिकत नाही, लिव्ह इन रिलेशनशिप काय टिकणार? त्यामुळं तू नाही तो दुसरा है तय्यार अशी अवस्था 2-3 वर्षात होऊन जाते. कदाचित 2-3 वर्ष हे मी खूपच सांगतोय ना, maybe less than 2 or 3 years. थोडक्यात भारतीय संस्कृती पूर्णपणे लोप पावली आहे असं म्हटलं तरीही वावगं नाही ठरायला पाहिजे. आणि ही कुणामुळं लोप पावत चालली आहे? मुलींच्या आयांमुळं. कारण आयांच्या मनामध्ये जर मुलीच्या बापाविषयी किंमत कमी होत जाणार असेल तर त्या या बापाचं काय ऐकणार आहेत? या बापाला एकांतात अंधारात चादरीत तोंड खुपसून रडण्याशिवाय काही पर्याय नाही. हतबलता त्याची पाहवत नाही असं चित्र आहे. त्यामुळं या समाजाला मी विनंती करेन की आपल्या मुलीची ही तारे तोडण्याची सवय, आपल्या मुलीला लग्नानंतर सुद्धा हा मित्रांचा गोतावळा हवा असणं, तिथंसुद्धा नवऱ्याची किंमत कमी करणं, या सगळ्या गोष्टी जर अशाच चालत राहिल्या तर विवाह या पवित्र बंधनाचा मागमूससुद्धा राहणार नाही याच आपल्या भारत देशात, असे संकेत सध्या मिळत आहेत. कौटुंबिक न्यायालयामध्ये डायव्होर्सची संख्या वाढत चाललेली आहे. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स याचीही संख्या वाढत चालली आहे. मोबाईल वापरण्याच्या किरकोळ कारणांवरनं, नको त्या व्यक्तीशी चॅटिंग करण्याच्या कारणावरनं डायव्होर्स मंजूर करावे लागत आहेत. परिणामतः या समाजाचा बॅलन्स पूर्णपणे बिघडत चाललेला आहे आणि या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे मुलीच्या आईवडिलांपैकी त्या मुलीची आई या गोष्टींसाठी जास्त जबाबदार दिसते. हे चित्र दिसतंय समाजात. म्हणूनच सगळ्या मुलींना हात जोडून विनंती की तुमची थेरं पटवून न घेणाऱ्या नवऱ्याला बदनाम करून डायव्होर्सचं ॲप्लिकेशन करायचा आणि नवऱ्याला आणि त्याच्या आईवडिलांना, त्याच्या भावाबहिणींना वेठीस धरायचा आणि कायद्याचा गैरवापर करायचा, अशा गोष्टी करणं कृपया बंद करा.
कृपा करून अशा गोष्टी करणं बंद करा. स्वतःची थेरं जर कमी करता आली आणि जर संसार नीटनेटका करायचा असेल तर भारतीय संस्कृती अजूनही टिकू शकते, अजूनही दिवस बदलू शकतात, असा एक खोटा आशावाद माझ्याही मनात डोकावतोय. पण हा खोटा आशावाद कुठेतरी खरा ठरावा, या आशा खऱ्या ठराव्यात आणि हे चित्र बदलावं याच अपेक्षांसह मित्रांनो, सामाजिक परिस्थिती थोडीशी आपल्या हृदयापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा प्रयत्न. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. समस्त स्त्रीवर्गाची अगदी मनोमन माफी मागून मी या व्हिडिओतनं रजा घेईन. कोणत्याही स्त्रियांना वैयक्तिकरित्या मला या व्हिडिओच्याद्वारे दोष द्यायचा नाही आहे, पण समाजामध्ये जास्तीत जास्त चित्र जे काही दिसतंय त्याच्यावरूनच मी व्यक्त होण्याचा केलेला एक हा छोटासा प्रयत्न. आपण सर्वांनी त्या विधात्याकडे प्रार्थना करूयात की अरे, ज्या देशाला हजारो वर्षाची परंपरा आहे, जी भारतीय संस्कृती सर्व जगामध्ये सर्वश्रेष्ठ ठरलेली आहे, त्या संस्कृतीचं असं जगभर हसं होऊ देऊ नको देवा, हसं होऊ देऊ नको देवा. याच प्रार्थनेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन विषयासह याच चॅनलवर, KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.